स्वयंपाक बनवताना आपल्याला नेहमीच प्रश्न पडतो की आज कोणती भाजी बनवायची, तर ही फरसबीची भाजी अगदी साधी सोपी आहे आणि जर तुम्हाला टिफिन बनवायला उशीर होत असेल तरी तुम्ही अगदी पटकन बनवू शकता. या फरसबीच्या भाजीला श्रावणी घेवडासुद्धा म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये सांगा. नमस्कार, मी सोनाली, Cook By Sona या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फरसबीची भाजी. चला तर मग वेळ न घालवता आपण recipe ला सुरुवात करूया. फरसबीची भाजी बनवण्यासाठी इथे मी अर्धा पाव फरसबी घेतलेला आहे. फरसबीचं दोन्ही बाजूचं देठ काढून घ्यायचं आणि त्यानंतर असं आपल्याला फरसबी बारीक बारीक कापून घ्यायचं आहे. फरसबीची भाजी कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी इथे मी तवा घेतलेला आहे. तवा गरम करायला ठेवायचा कमी गॅसवरती. त्यानंतर 1.5 चमचे मोठे भरून तेलाचे घेतलेले आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा लहान चमचा मोहरी घालायची. त्यानंतर अर्धा लहान चमचा जिरे घालायचे आहे. जिरे मोहरी तडतडू लागले की मग यामध्ये अर्धा लहान चमचा हिंग घालायचा आहे. आता एकदा याला चांगलं मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये फरसबी घालायची आहे. फरसबी घातल्यानंतर याला अर्धासा मिनटं परतून घ्यायचं. आता याला मी अर्धासा मिनटं परतून घेते. मग यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 2-3 मिनटासाठी झाकण ठेवून द्यायचं आणि एक चांगली वाफ काढून घ्यायची आहे. फरसबी असा तेलामध्ये परतून घेतला की चव याला चांगली येते. आता यावरचं मी झाकण काढते. बघा अशी दणदणीत मस्त वाफ बसलेली आहे. एक वाफ काढून घेतली त्यामुळे बऱ्यापैकी आपला फरसबी शिजले गेलेला आहे. आता यामध्ये आपण मसाले घालायचे आहेत. तर यामध्ये अर्धा लहान चमचा हळद घालायची, 1 लहान चमचा धना पावडर घालायची आहे आणि 1 चमचा मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर अर्धा लहान चमचा यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला घातल्यामुळे भाजीला चव चांगली येते. आता याला चांगलं परतून घेऊ. परतून घेतलं की यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठसुद्धा आपल्याला यातलं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले करपू नये यासाठी आपल्याला 2-3 चमचे पाण्याचं घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की मग यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे पुन्हा 2-3 मिनटासाठी. 2-3 मिनटं झाले की झाकण काढायचं. आता यावरचं मी झाकण काढते. तुम्ही पाहू शकता फरसबी चांगला शिजला गेला आहे. आता यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर लगेचच यामध्ये आमचूर पावडर घालायची आहे 1 लहान चमचा. तुम्हाला आवडत नसेल नाही घातली तरी पण चालेल. आणि पुन्हा एकदा याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर वाटलं फरसबीची भाजी खूपच जास्त कोरडी झाली तर यामध्ये तुम्ही 1-2 चमचे पाणी घालू शकता. चमचमीत आपली फरसबीची भाजी तयार झाली. आता आपण गॅस बंद करूया. ही फरसबीची भाजी तुम्ही चपाती, भाजी, फुलके कशासोबतही खा, मस्तच लागते. टिफिन बनवायला उशीर झालाय तर अशी पटकन चमचमीत फरसबीची भाजी बनवून देऊ शकता. तुम्हाला या फरसबीची recipe कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला जर ही recipe आवडली असेल तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन recipe सोबत पुन्हा भेट होईल, तोपर्यंत नमस्कार.